आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण दुसरं स्वावलंबनाश्रम याचा भाग 12वा. सामाजिक कार्याचा विस्तार. या उत्सवात 2 प्रहरी कीर्तनाचा कार्यक्रम होत असे. दररोज कीर्तनाच्या पूर्वी आप्पांनी रोज स्वतः सुमारे 1 तास प्रवचन करण्याचा उपक्रम सुरू केला. ज्ञानेश्वरीवर ते फार सुरस प्रवचन त्यावेळीही करीत असत. रात्री भोवत्यांमध्ये भाग घेऊन देवादिकांची पदं म्हणण्याची अभिरुची त्यांनी उत्पन्न केली, कारण लोकांची स्वाभाविक प्रवृत्ती केवळ करमणूक व्हावी अशीच असल्यानं नाटकातील पदं किंवा अन्य कामुक वैषयिक पदं म्हणण्याकडेच त्यांचा कल असे. याशिवाय गावातील मराठी शाळेत उत्सव वगैरे निमित्त काही संवाद वगैरे कार्यक्रम होत असत. त्याकरिता काही सुंदर संवादही त्यांनी लिहून दिले होते. समाजाच्या उन्नतीकरिता प्रचाराच्या विविध अंगांचा उपयोग करण्याची पात्रता आणि कुशलता अंगी असल्यानं इतर उत्सवातून गावात जी नाटकं होत ती योग्य निवड करून केली जावी याकडे त्यांचं लक्ष असे. नाटकात पार्टी रंगवणं, पडदे सोडणं, प्रॉम्प्टिंग करणं वगैरे सर्व कामं ते जरुरीप्रमाणे करीत असत आणि त्यांचं चौफेर लक्षही असे. गद्य नाटकांचं संगीत करावं असं वाटल्यास ते जरूर त्या संदर्भात पदही करून देत असत आणि गद्य नाटकांचं संगीत नाटक होई. राजा छत्रसाल याच्या कथनावर आधारित स्वातंत्र्योदय हे नाटक त्यांनी स्वतः लिहून तयार केलं आणि ते 1925मध्ये पावसच्या नाट्यप्रेमी मंडळींनी आप्पांच्या मार्गदर्शनाखाली बसवून पावस इथंच सोमेश्वराच्या देवळाजवळ केलं. हे संपूर्ण 4-5 अंकी नाटक मी स्वतः पाहिलं असून ते त्यावेळी फारच उत्कृष्ट झाल्याबद्दल लोकांचा अभिप्राय आला होता. सदर अप्रकाशित नाटकाचं हस्तलिखितही शिल्लक राहू नये हे आपलं दुर्दैवच होय. अशा प्रकारच्या नाटकाच्या पूर्वी किंवा नाटकाच्या मध्यंतरी आप्पा जमलेल्या जनसमुदायाचा फायदा घेण्याकरता बहुधा सुमारे अर्धा पाऊण तास भाषण करीत असत. देशाभिमान जागृत करणारं आणि भावनेनं भरलेलं त्यांचं वक्तृत्वपूर्ण भाषण श्रोते अगदी दत्तचित्त होऊन ऐकत असत.
त्यामुळं स्वातंत्र्य संग्रामाकरिता लोकमत तयार करण्याचं कार्यही यातून साधत असे. अशा प्रकारे व्यक्तीच्या, समाजाच्या आणि राष्ट्राच्या उत्कर्षाकरिता अनेकविध मार्गांनी आणि अंगोपांगांनी प्रयत्नांची शर्थ करण्याची त्यांची धडपड चालू असे. गावात एक सार्वजनिक वाचनालयही त्यांनी सुरू केलं आणि त्यात उत्तमोत्तम पुस्तकांचा संग्रह करण्यात आला. विश्वेश्वराच्या देवळात नंदादीप सुरू होण्याकरता काही निधी जमवून नंदादीपही त्यांनी सुरू केला. याप्रमाणे सार्वजनिक कामांकडे विशेष लक्ष पुरवूनही आपल्या स्वावलंबनाश्रम या विद्यालयाकडे त्यांचं मुळीच दुर्लक्ष होत नसे. स्वावलंबनाश्रमात प्रथमतः 5-6 विद्यार्थीच होते, परंतु पुढे 12 वर्षात ही संख्या 40-50पर्यंत वाढली. चरख्यावर सूत काढणं, खादी तयार करणं यांचं शिक्षण विद्यार्थ्यांना मिळावं म्हणून आपल्या घरी 15-20 चरखे आणून तिथं शाळेव्यतिरिक्त सूतकताई चालत असे. खादी तयार करण्याचं शिक्षणही काही विद्यार्थी घेत असत. सूतकताईमध्ये विद्यार्थ्यांनी विशेष कौशल्य दाखवावं म्हणून त्यांचा कटाक्ष असे. आप्पा स्वतः तर अगदी बारीक सूत आणि तेही अगदी जलदपणे कातीत असत, परंतु विद्यार्थ्यांनी असं कातावं म्हणून त्यांनी बक्षिसाची योजनाही केली होती. प्रदर्शनात काही विद्यार्थ्यांनी सूतकताईत बक्षीसही मिळवली होती. याशिवाय घरातील आप्पांच्या 2 बहिणी गोदूबाई आणि काशीबाई या देखील मागावर खादी तयार करीत असत. अशा प्रकारे आप्पांचं घर म्हणजे आश्रमच झाला होता. घरी आणि शाळेत मुलांना मल्लखांब शिकवला जाई. त्याचप्रमाणे खो खो, आट्यापाट्या वगैरे खेळही शिकवले जात. परंतु आपला विद्यार्थी वर्ग कुठं दंगाधोपा झाल्यास त्याच्या प्रतिकारालाही सज्ज असावा म्हणून त्यांना उत्तम प्रकारे लाठीकाठीचं शिक्षण देण्याचं त्यांनी ठरवलं आणि येशा वामनसे या नावाच्या एका निष्णात शिक्षकाकडून आपल्या विद्यार्थ्यांना त्यांनी लाठीकाठीचं शिक्षणही दिलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.